When the bullets fly, I'm the last one to die.
नमस्कार भावांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा पण आपला काय डेली ब्लॉग नेहमीप्रमाणेच. आता आपण आवरलेलं आहे, मस्त आंघोळ वगैरे केलेली आहे. ते पण किती वाजता तुम्हाला नको सांगायला नाही का? काय आता काय बोला. हा आपला पांडे का पांडे. चला तर आता जाऊयात, आपल्याला जायचंय थोडंसं बाहेर. बाहेर म्हणजे फिरायला नाही, बाहेर. आधी आपण जाऊयात आपलं ते काय म्हणते त्याला, काहीतरी म्हणत असतील, जाऊ दे. तर आता आपण चाललोय दूध पिशवी आणायला, म्हणजे बाहेरून विकत आणायला नाही चाललेलो, आपलीच. आपण सकाळी घरी नव्हतो, मग ते काकांनी शेजारच्या काकूंपाशी दिली, ती घेऊन येऊयात. चला येऊ. नाही कुत्रे लय कडू येत नाही का, सारखं भुकत असतात. हे बघा होतंय चालू आता एक एक करून. चला जाऊया. ते तर लय कडू कुत्रे. काय बोलायचं आता होय. चला आपलं जाऊन घेऊन येऊया आपण. काकू
नाही प्रोडक्टच मला एवढं घटिया मिळालंय ना.
डिंग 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 डिंग. चला मित्रांनो, घेतलेली आहे आपण दूध पिशवी. ऍक्च्युली दूध पिशवी घ्यायला आलतो, पण काकूंनी बाकीचे पण सामान दिलेले. चला तर आता जाऊयात घेऊन सगळीच पिशवी, काय पर्याय नाही आता. चला जाऊयात. आलेलो आहे रिटर्न आपण आपल्या घरी. चला हे देऊयात आता. आणि काकूंनी खास मला खायला द्राक्ष दिलेले, जाऊयात घेऊन खाऊयात आता काय दिलेत. पांडे यो इथंच ठेवूया हे टेबलवरती जरा. तर भावांनो, आपल्या पांड्याला पाहिजे दूध, त्याच्यामुळे पांड्यासारखं इकडे तिकडे बघायला लागलाय. आपण जरा आपला फोन चार्जिंगला लावूया. फोन नाही आहे चार्जिंग, नंतर आता जायचं आपल्याला बाहेर, त्याच्यामुळं अवघड होईल परत नाही का आपलं. तर आता चार्जिंग लावूयात फोन आधी आणि मग जाऊयात बाहेर. का पांडे? पांडे नुसता इकडे तिकडे बघतोय, कारण त्याला पाहिजे दूध आता सध्याला. मम्मी द्यायला लागली, पण तोपर्यंत आता देईपर्यंत आहे. चला लावतोय आता फोन चार्जिंगला, जाऊयात आपण. तर आता पांडेला दिलेलं आहे दूध प्यायला आणि पांडे मस्त दूध पिते नाही का.
तर चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे शिवपार्वती मंदिरामध्ये, जरा जाऊयात. यो चला तर जाऊयात आता. गाडी आपण भरपूर दिवस झालं पुसलेली नाही आणि झाडामुळे हे बघू शकता तुम्ही. काय आता काय करायचं, थोडंसं पाणी आणून आपण पुसून घेऊयात जरा गाडी. चला मित्रांनो, जाऊयात आता आपण. गाडीत चावी कुठे ठेवली मी? ओके चलो, थोडीफार गाडी आपण पुसलेली आहे मस्तपैकी, थोडीशीच पुसली, जास्त नाही. आपल्याला पण जायचं आहे आणि मम्मी पण येणार आहे, पण मम्मी स्कूटी घेऊन येणार आहे. आपण जाऊयात पुढं आपली गाडी घेऊन. चलो तो चलते गाईज. तर मित्रांनो, आपल्या कॅनलला पाणी आलेलं आहे बघा मस्तपैकी. आणि आधी या कॅनलमध्ये पोहायचो आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा, पण आता काय पोहता येत नाही. तुम्हाला पण माहिती आहे पाणी भरपूर घाण झालेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही किती घाण आहे. तरी मशीन आली होती म्हणून थांबलो होतो आपण. चला जाऊयात आता आपण मस्तपैकी. कशी आहे मशीन? तर मित्रांनो, आता आपण आपल्या नेहमीच्या ठिकाणी गाडी लावलेली आहे आणि चला जाऊयात वरती. ही ऍक्च्युली मेन एंट्रन्स नाहीये मंदिराची, पण आपण नेहमी इथूनच येतो. <laughs> काय माहिती काय येतो, मी इथूनच जातो नेहमी, मला इथूनच बरं वाटतं जायला नाही का. मेन एंट्रन्स पुढून आहे, ती दाखवेल मी एक दिवशी नाही का. चला आता जाऊयात मंदिरामध्ये, मस्त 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 जाऊया. चलो, आपले आबा काका दिसत असतील तुम्हाला तिथं. आबा काकांना पिडूयात थोडंसं जाऊन आता. आधी चप्पल काढूयात आपली. आणि मित्रांनो, इथं नेहमी म्हणजे दर सोमवारी हा जप चालू असतो कंटिन्यू. प्रत्येक तासाला त्या आतील ज्या महिला आहेत जप म्हणणाऱ्या त्या चेंज होतात आणि दुसऱ्या त्यांच्या जागी महिला येतात आणि त्यांचा जप चालू होतो. का आबा? आबांचं भरपूर दिवसानंतर दर्शन झालंय. आता आबा साफसफाई करताय तिथं. चला आपण पण करू लागूया थोडीशी. मित्रांनो, आपला वेदन पण आलेला आहे आता मस्त. <clears throat> Just ना वेदनबाईंचं आगमन झालेलं आहे आपल्या. काय वेदनबाई? जय श्रीराम. चला, झालेली आहेत मंदिरं स्वच्छ करून, आता जाऊयात आपण जरा मेन मंदिरामध्ये. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, महाशिवरात्रीला सगळं भरलं होतं, A to Z, कुठं जागा नव्हती. <clears throat>
किडी किडी किडी.
नहीं नहीं, ये कर लो पहले, ये कर लो पहले.
हा काकू कुठे?
हा यायला लागलेत.
काकू किडी
<laughs> असं वाटतंय खाली तरी सोडायची
बाई
नाही रे.
नंबर का बदलला?
नंबर बदलावा लागला रे थोडासा, जरा जरा ते नंबर जरा लीक झालता जरा, त्याच्यामुळे हे नंबर घेतला आता आपण.
हो सारंग चालला
गपची लागा. गणपती बाप्पा मोरया. यो काय म्हणतो?
पाणी व्हावं लागतं
तिथपर्यंत पाणी आणि इकडं पाणी नाही काय?
तिथपर्यंत होतं आधीच, आता नवीन केलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल आपल्या महाशिवरात्रीच्या व्लॉगमध्ये सगळे खेळणे पाळणे सगळे इकडे होते. आता बघा सगळं मोकळं झालेलं आहे, काही सुद्धा नाहीये, सगळं मोकळं. आलो. तर मित्रांनो, आपला सोमाभाई आणि आदित्य आलेला आहे. <laughs> आणि आदित्यनी Vlog चालू केल्या केल्या हसलेला आहे.
आदित्य का हसायला लागला?
<laughs> आदित्य का हसायला लागला तो? आदित्य, आदित्य तुझ्या या सुंदर चोचीचा राज काय? <laughs> तू समझा,
समजलं का?
सीधी बात नो बकवास.
दिसलं का?
दिसलं दिसलं दिसलं. आता आदित्य व्हायरल होतोय आता.
Red hat Aditya.
चला मित्रांनो, आता 7 वाजत आलेत, जाऊयात आपण आरतीला. मस्तपैकी आरती वगैरे करूयात. चलो यो. आपला खालून वरून आलेला आहे का? खालून आपला वरून भाऊ आहे का आपला?
दत्त येऊन या उभा केला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला, वेरी होई पावसी भक्ता.
उबाठा केला सद्भावे साष्टांग प्रणिपात केला प्रसन्न
त्रिशूल डमरू शोभत हस्ते कंठे रुंडमाळा. जय देव जय देव जय शिवमार्तंडा, हरे मल्हारे तुझे प्रचंडा, जय देव जय देव.
तर भावांनो, या ठिकाणी जरा जास्तच मोठा सीन झालेला आहे. आपल्या संस्कार भैयाची अंगठी हरवलेली आहे चांदीची.
परिस्थिती काय आहे
तर भावांनो, आम्ही खूप ठिकाणी हुडकली, आम्ही त्या साईडला पण हुडकली, परत आम्ही पूर्ण लॉन हुडकून आलोय. आता हुडकायचं राहिलं एवढंच, तर हुडकूयात आपण. कोण धरते कॅमेरा?
ब्लॉक करा, ही परिस्थिती आहे का इथं? ब्लॉक करतो भावा, फ्लॅश दाखव.
One eternity later.
Bye हो.
भाई साहब, ओम नमः शिवाय.
सापडली.
तर मित्रांनो, आपली अंगठी सापडलेली आहे. काय सांगू तुम्हाला, हर्ट मुंह में आ गया था, मुंह खोल तो बाहर आ जाता.
आनंद. मित्रांनो, आम्ही 1.5 तास झाला अंगठी हुडकतो, एवढी एकच सापडली, त्याबद्दल काही विषय नाही. आजी आहेत मागे, जाऊ दे, पुढे.
चला तर आमचं पॉइंट वरती चाललेलं आहे कॅच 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 खेळतोय आम्ही स्पंज बॉलने.
हर हर महादेवा पार्वती शंकर सदाशिवा हा नामजप या ठिकाणी संपन्न होतोय.
घे.
तरी पंचक्रोशीतील महिला भगिनींना विनंती करण्यात येते, आपण बहुसंख्येने या नाम जपामध्ये सहभागी व्हावं अशी मी आपणास विनंती करतो.
चलो टाक. चला मस्त पैकी कॅच कॅच खेळूयात. आला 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 कॅच.
श्रींच्या
चला चला मित्रांनो, जाऊयात आता आपण आतमध्ये.
चालला बरं घरी.
तर मित्रांनो, या ठिकाणी आरती चालू झालेली आहे. चला आपण आरती अटेंड करूया. मित्रांनो, आपली मम्मी आणि काकू आलेले आहेत इथं आरतीला. कधी आला हो तुम्ही?
आम्ही 6 वाजता.
ठरवून बोला, ठरवून बोला. चला मित्रांनो, आता आरती वगैरे मस्तपैकी झालेली आहे. होय
नाही लागा, राहिली अजून. चार्जिंग, अरे चार्जिंग संपलं माझं.
कुठं भेटला बा मित्रांनो, काय फोन चालू असतोय कंटिन्यू. होय खरं आहे का?
मग काय विषय नाही.
हा कसं लगेच हा समज रे, समज ना.
आता आता समज
बघायचं तुला
नाही आता जाऊ दे, आता तू बंद केलं काय बघायचं.
बघ.
कसे आहेत नोटिफिकेशन, मेसेज मेसेज, समझ रहे हो दोस्तों, सब समझ रहे हैं आप.
विषय
अरे व्हेरीफाय अकाउंट है अपना, थोड़े दिन में समझेगा तो.
मस्त जोक मारा रे, हे हस रे हलकट हस. चला मित्रांनो, आता जाऊयात आपण घरी. आरती वगैरे झालेली आहे, बघू दे की मग.
माणसं सगळे बघते संस्कार आपल्याकडे, तुझ्याकडे कॅमेरा पुढे.
मला का होणार ब्लॉगर आहे आपण, होय
vlogger आहे, होणार आहे vlogger, future vlogger,
future blogger आहे आपण. तर चला मित्रांनो, जाऊयात आता आपण. आरती वगैरे झालेली आहे.
1 million subscriber.
आपली मम्मी इथंच थांबणार आहे, थोड्या वेळ नंतर ते जाणार आहेत घरी आणि आपण आता चाललोय फिरायला. होय
भेटू अकलूज.
तो असं करा बघतोय तो आमच्याकडे.
<laughs> ते म्हणत असेल काय चाललंय ह्यांचं. होय
कॅमेरा पुढे करून बोलताय का?
चल ये चल क्या रहा है, नाही नाही भाई ये चल क्या रहा है.
चल क्या रहा है?
सेल्फीच्या जमान्यात असतं का करतोय येडे असं म्हणत असणार आहे.
मग काय ते म्हणला फोनला फ्रंट कॅमेरा पण आहे म्हणल रे.
सेल्फीचा कॅमेरा असून मोबाईल उलटा धरलाय.
हा, आयफोन घेऊन फिरताय आणि ही पोरग
आता चालायचं वेदान गरीब आहे आपल्या. होय
गरीबी आहे रे तू.
गरीब आहे. जेब में देखा कितने आईफोन है तेरे?
कळत असेल भावांनो तुम्हाला गळ्यातल्या.
भावानं एकच फोन आहे माझ्याकडं.
नहीं नहीं नहीं, वो भी आईफोन है.
एक नाही दोन दोन फोन आहेत भावांनो. आयफोन नाही आयफोन ती पण तुम्ही गळ्यातल्या
हा तेच की, एक माझा आणि एक मम्मीचा आयफोन. आयफोन
तुम्हाला चैनीवरनं कळतच असेल.
50 तोला.
अरे दान, अरे ती डुप्लिकेट आहे लागा.
आता म्हण लोखंडाचे. हा.
सही है, सही है.
लोखंडाची लोखंडाची
50 तोला
50 तोला नाही लोखंडाचा आहे ती, किलोवर असते लोखंड.
लोखंडाचा आहे का?
लोखंड किलोवर असते रे लागा. काय लागा तोळ्यावर लोखंड मस्त का मग कल्याण झालं तोळ्यावर माझं म्हणल्यावर. चला मित्रांनो, जाऊयात आता आपण. आपल्या गाड्या इथे लावलेल्या आहेत. अरे तुझ्या गाडीचा मॅटर झाला वाटतं काहीतरी, खरं आहे का?
माझ्या झाला मॅटर, गाडी लावली शोरूमला इन्शुरन्स वरती आहे की, काय विषय नाही.
मग आहे ना इन्शुरन्स? हा मग काही विषय नाही. होय मला वाटलं इन्शुरन्स झाला असेल, एक्सपायर संपलं करिअर म्हणलं आता भाऊचं चांगलं 30-40 हजार लाख.
नाही नाही बाई, एका वर्षात दुसऱ्या वेळेस लावली इन्शुरन्सला.
<laughs> सही आहे ब्रो.
सही आहे.
आता उडली घेऊन आलाय मग.
फादरची
हजार काय म्हटलं.
माझी गाडी कधी घेतली तू? <laughs> दोस्तो, मजाक मजाक कर रहा हूं दोस्तो. होय, कंटेंट ही कंटेंट आहे ब्रो. चला मित्रांनो, जाऊयात आता आपण. भाई, कसं वाटतंय?
काय नाही.
बरं आहे का?
आहे बरं.
कुठं कुठं लागले तरी नक्की?
काय ना, कपाळावरतीच लागले.
लय लागले रे. I I bye, येऊ का?
हो, चालतंय.
काळजी वा.
हो.
<laughs> चलो.
आता करा जेवण.
सकाळी लवकर जेवण केलं का तर
हॉस्पिटलला जायचं.
चलो. अगं सानिका, दिसत नाही अंधारात, जाऊ द्या. चल पार्थ, बाय बाय बाय.
चालतंय चालतंय.
चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे वेदांत भाईकडे आपल्या. तो थांबलाय जरा तिकडं. आपण गेलतो आता पार्थला भेटायला, त्याचा झालता छोटासा ऍक्सिडेंट. त्याचा छोटा नाही, भरपूर मोठा झालता. होय,
मग काय, टाके पडले म्हणला मोठं.
टाके पडले त्याला भरपूर. त्यामुळे मित्रांनो, मी सांगत असतो की गाडीवरती मोबाईल बघत जाऊ नका.
भरपूर नाही बाई.
आता माझं जाऊ द्या, <laughs> माझं काय रस्ता मोकळा आहे, बघू शकता तुम्ही. पण गाडी हळू चालवत जावा आणि मोबाईल वगैरे बघत जाऊ नका. तर ते झालं वेगळी गोष्ट. आता जाऊयात. आता आपण कुठं चाललोय? आपण वेदांकडे चाललोय. चला वेदांकडे जाऊया हळूहळू एकदम. बघा, आपली गाडी एकदम हळू असते बा.
बाहेर ना 2-3.
चलो, चला ये भैया, चला.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. घेतले की काय? चलो
तेच का बोललो.
निकलते गाईस. आयफोनची चप्पल, चप्पल दिलाय.
आई शपथ.
100 लाख का 100 करोड?
100 रुपयाला रे, 100 रुपयाला. जॉर्डन पण आहेत बाई इथे.
चड्ड भारी ब्रो. कुठं जॉर्डन? तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे अकलूजच्या कुठल्या पेठेत?
हा
सोमवार पेठेत.
सही आहे, सही आहे. इकडे पण संस्कार तुला घ्यायचे असतील, असलं कोणाला गिफ्ट द्यायचे असतील तर.
ओ बाय, चप्पल नाही, पोरींच्या इथे त्या.
मित्रांनो, जर तुम्ही पुण्यात गेलात तर तिकडे जे आपल्याला चपला दिसल्या किती रुपयाला, 100 रुपयाला होत्या, तर ते बाथरूम मध्ये जाताना वापरायला देतात तुम्हाला वॉशरूम मध्ये. तर तुम्ही इथनं घ्या तुम्हाला बाथरूम मध्ये.
आणि तिकडे जाऊन वापरा.
हा, तिकडे जाऊन वापरा.
<laughs> जाऊ दे मित्रांनो, आपलं काम नाही इथं. इकडे इकडे जॉर्डन जॉर्डन. ओ भाई, ते डिओर वाटतं रे मला.
देख सकते हो 50 लाख.
50 लाख का जुत्ता घ्यायचं का?
काय घेतला असता? 9 नंबर आहे, 9 नंबर. डोंगरावर चालायला गेलेला त्यांनी डोंगरावर.
<laughs> चला गाडी काढा, गाडी काढा, गाडी काढा. चलो दोस्तो, यहाँ भी हमारा काम नहीं है. डोंगरावर चाललाय बोलला का. मित्रांनो, आपला श्रीकांत म्हणजे आपला म्हणजे आपला मित्र श्रीकांत, ठीक आहे.
मागायला चल, खायला सांग बाबा.
<laughs> हळू लोकांच्या गाड्या आहेत त्या.
मग कुणी बारके.
मारलंय मदर.
ए <laughs>
असलं घेऊन वागायचं. उलट्यानं मारलंय उलट्यानं.
बारक्यापणी उलटाना मारलंय, बघू कुठे. हा नाका होय.
अरे हे बघ,
हा.
आईने उलट्यानं मारलेला आहे याचा लहानपणी, याच्यावर अत्याचार बलात्कार झालेला आहे याच्यावर.
मला बारकेपणीच वळण दिल्या, वळण लावल्यामुळे मी सुशिक्षित आहे.
मित्रांनो, आपला ब्लॉग चांगला असतो का नाही? इको फ्रेंडली ब्लॉग असतो आपला, तुम्हाला माहितीच आहे.
मित्रांनो, हे
चला मित्रांनो, आता आपण श्रीकांत पासून चाललोय घरी. घरी म्हणजे घरी, आता घरी नाही चाललो, आता सगळ्यांच्या गाड्या जिथं लावल्या तिथं जायचं. गाड्या एकमेकाच्या घ्यायच्या, म्हणजे त्यांच्या त्यांना द्यायच्या आणि जायचं घरी. का रे? तर चला जाऊयात आता आपण घरी आपलं गाड्या घ्यायला. चला भावांनो, जाऊयात आता आपण. बाय बाय, फिर मिलेंगे.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. चला मित्रांनो, जाऊयात आता आपण घरी. ए, जाऊ का बाई लोक? Bye bye. चलो चला मित्रांनो, जाऊयात आपण. मित्रांनो, आपण आलो खाली घरी आणि आपला पांडे आलेला आहे खाली लगेच आपला आवाज ऐकून. पांडे, क्या रे पांडे, क्या रे पांडे, क्या चाहिए तुझे? आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो भावांनो. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत जय श्रीराम, राधे राधे.